नमस्कार मंडळी, रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला सर्वांना कंटाळा येतो. त्यासाठी आज आपण बनवणार आहोत बेसनाचा पोळा. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे शिमला मिरची, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल त्या तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रथम कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची टाकून झाल्यानंतर आपण बारीक कट केलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण बारीक कट केलेला कढीपत्ता आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हळद, गरम मसाला, धणेपूड टाकून घ्यायची आहे आणि लागेल तेवढ्या बेसनाचा आपण वापर करणार आहोत. आणि बेसनचा पोळा कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. मिश्रण आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त पातळही ठेवायचं नाहीये. अशा प्रकारे तुम्ही मिश्रण मिक्स करू शकता. आता इथे मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सर्व बाजूनी पसरवून टाकायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण तयार केलेलं मिश्रण तव्यावर आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल त्या आकारामध्ये तुम्ही बेसनाच्या पोळा तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्हालाही आवडेल, नक्की ट्राय करा. आता इथे माझे सर्व पोळे तव्यावर तयार करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला दोन्ही साईड चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झाकणसुद्धा देऊ शकता. पाच मिनिटांनंतर आपल्याला दुसरी साईड पण पलटवून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाट्याच्या किसचा सुद्धा वापर बेसनाचा पोळा तयार करताना करू शकता, त्याने सुद्धा बेसनाच्या पोळ्याला छान चव येते. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला बेसनाचा पोळा रेडी झालेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. बेसनाचा पोळा तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता.
ज्या लोकांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. Bye bye.